नमस्कार. आज वर्ल्ड स्लीप डे आहे. आज मी एकाच विषयावर बोलणार आहे. तो पालकांसाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. तो असा की शाळेची वेळ, मुलांची झोप यांचा मुलांच्या मानसिक आरोग्यावर, त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेवर, एकंदरीतच मेमरीवर काय परिणाम होतो. काही वर्षापूर्वी अमेरिकेच्या अमेरिकन अकॅडमी ऑफ पिडियाट्रिक्सने असं रेकमेंड होतं की सगळ्या शाळा साधारणतः साडेनऊ नंतर सुरू व्हाव्या. याचं कारण असं की खूप सकाळी लवकर शाळा सुरू होते तर मुलांची झोप पुरेशी होत नाही आणि मग अपुरी झोप झालेली मुलं जेव्हा शाळेत जातात तेव्हा त्यांची ग्रहणशक्ती कमी होते. जगभरात ज्या ज्या अभ्यासकांनी, संशोधकांनी या विषयाचा अभ्यास केला आहे त्यांना असं दिसून आलंय की जेव्हा जेव्हा शाळा उशिरा सुरू होते तेव्हा तेव्हा मुलांच्या शैक्षणिक गुणवत्तेमध्ये विकास होतो, भर पडते, मुलांची बेशिस्तपणा कमी होतो, त्यांच्या खोड्या कमी होतात, अगदी इतकं की त्यांचं अंमली पदार्थांचं सेवन सुद्धा कमी होतं. अगदी आपण ऐकत आलेलो आहे की सकाळचा अभ्यास चांगला म्हणून सकाळी झोप मुलाला किंवा मुलीला बळजबरी उठून अभ्यासाला बसवायचं किंवा ट्युशनला किंवा शाळेला पाठवायचं, याने त्या मुलाच्या अभ्यासात प्रगती होत नाही. तर काय सांगतात ते संशोधक? साधारणतः टीनेज इयर्समध्ये, म्हणजे साधारणतः तेरा ते एकोणीस याला टीनेजर्स म्हणतात, या वयोगटामध्ये सर्व मुलं थोडी उशिरा झोपू लागतात आणि उशिरा उठतात. हे नॅचरल आहे. आजकाल सेलफोनमुळे, स्मार्टफोन, टी व्ही याच्यामुळे त्यात अधिक भर पडली आहे. पण स्मार्टफोन नसताना सुद्धा पिढ्यानपिढ्या हा एक नॅचरल पॅटर्न आहे. एकंदरीतच लहान मुलांना झोप जास्त लागते, त्यांच्या मेंदूचा विकास होत असतो. हे जे मुलं जास्त झोपतात तो त्यांच्या मेंदूच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाचा भाग असतो आणि टीनेजर्समध्ये ते उशिरा झोपतात आणि उशिरा उठतात, तेव्हा त्यांचा हा पॅटर्न पालकांनी लक्षात घ्यायला हवा. कधी कधी असं होतं की शाळा सकाळची नाही पण मुलांना सकाळी सकाळी पालक ट्युशन्सला पाठवतात, अगदी पहाटे, भल्या पहाटे. बहुसंख्य मुलांसाठी झोप पुरेली पुरेशी झालेली नसताना जर ते अशा ठिकाणी कुठे क्लासेसला, ट्युशन्सला जात असतील तर त्यांची ग्रहणशक्ती ऑप्टिमम नसते, व्यवस्थित नसते. कधी कधी आपल्याला ही शाळा चांगली, ही शाळा खूप उत्तम, ही प्रेस्टिजियस म्हणून कुठेतरी तास, दीड तास, दोन तासाच्या अंतरावरच्या शाळेत मुलांना आपण टाकतो आणि मग ते नेहमीपेक्षा अधिक लवकर तयार होऊन त्यांना तितक्या दूर प्रवास करून जावं लागतं.
काही वेळा असं असतं की श्रीमंत मुलं असतील, ते कारमध्ये जातील तर त्यांची थोडी डुलकी कारमध्ये होऊ शकते. पण गरीब मुलं जे सिटी बसने प्रवास करतात त्यांना हा सगळा वेळ त्यांच्या झोपेतून निघून जातो आणि ते त्यांच्या बौद्धिक विकासासाठी योग्य नाही. कारण जास्त लक्ष मुलांच्या शिक्षणाकडे आई देत असते, म्हणून आई सकाळी उठते नेहमीपेक्षा आधी, त्याचा डबा तळून द्यायचा, त्याला तयार करायचं आणि मग त्या आईच्या सुद्धा झोपेचं खोबरं होतं आणि मग तिचाही स्ट्रेस वाढतो. आपण मुलांच्या अभ्यासासाठी, मुलांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी अनेक जगभरच्या ज्या काही वेगवेगळ्या गोष्टी करत असतो, त्याच्या आधी एक गोष्टीचं भान ठेवलं पाहिजे की अरे झोप तर पुरेशी होते ना. आपण दिवसभरात जे काय वाचतो, जे काय ऐकतो, जे काय शिकतो ते रात्री व्यवस्थित स्टोअर होतं. जर आपण व्यवस्थित झोपलो नाही तर दिवसभराचा किती अभ्यास केलेला असेल तर तो व्यवस्थित स्टोअर होत नाही, तो व्यवस्थित साठवला जात नाही आणि मग शेवटी त्याचा हवा तसा फायदा होत नाही, उपयोग होत नाही. तेव्हा सर्व पालकांना ही विनंती की त्यांनी प्रत्येक बाबीकडे थोडं विवेकशील दृष्टीने पाहावं. मुलांना झोप गरजेची आहे. टिनेजर्समध्ये मुलं उशिरा झोपतात तर त्यांच्या ह्या ज्या नॅचरल सायकलचा, या नॅचरल पॅटर्नचा विधायक उपयोग करून घेऊयात. त्यांची उठण्याची वेळ नक्की ठरवा, त्याच वेळी त्यांना उठवा, पण त्यांनी पहाटेच उठलं पाहिजे हा आग्रह कधी कधी त्या मुलाला त्रासदायक असू शकतो, त्या मुलीला त्रासदायक असू शकतो. मुलांच्या भावनिक विकासासाठी सुद्धा पुरेशी झोप गरजेची आहे. आणि आता सर्व जगभर करोना व्हायरसचा हैदोस माजला आहे, तेव्हा रोगप्रतिकारक शक्तीसाठी झोप महत्वाची आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जेव्हा एखादा दिन जागतिक दिन म्हणून ठरवला जातो तेव्हा त्या विषयाकडे लोकांचं लक्ष आकर्षित करण्याची गरज आहे म्हणून तसं केलं जातं. तर आज आपण झोपेची गरज ही मुलांना किती आहे आणि झोप ही त्यांच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी, त्यांच्या अभ्यासासाठी, त्यांच्या मेमरीसाठी, त्यांच्या परीक्षेतल्या परफॉर्मन्ससाठी अत्यंत आवश्यक आहे हे लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.